बाय. चला निघालो आम्ही आता. कॅप
तर आमचं डेकोरेशन.
केला करू दे गरम.
पाच वेळा.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेल आणि त्याच्यावरून समजलं असेल की काय आहे, पण त्याच्या आधी ही व्हिडिओ बघा की बरेच दिवस ब्लॉग का येत नव्हता. तर ही पहिली व्हिडिओ बघा. मंडळी, ही मध्येच व्हिडिओ मी ॲड करेन ब्लॉगमध्ये. आपला नवीन ब्लॉग बनेल, स्टार्टिंग वेगळी असेल काहीतरी, पण ही मध्येच व्हिडिओ ॲड करेन. कारण असं आहे की आज आपल्याला फायनली आपलं बाळ म्हणजे आपल्याला एक मुलगा झालेला आहे, मला आणि जिनलला, आणि खूप ग्रेट फिलिंग आहे. आता ही आपली बाकीची पब्लिक जे बसले डॅडी विडी, आज आम्ही ही खास पार्टी करायला आलो. अतुल पण आहे, कारण व्हिडिओ काढणारा अमृत आहे. आज आम्ही खास पार्टी करायला आलो कारण की खूप आनंदाचा क्षण आहे, शब्दात सांगू शकत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्याच्या पुढे जे व्हिडिओज बनतील ना त्यामध्ये तुम्हाला समजेल, मलाही समजेल की मी आतापासून माझ्या बापाची जर्नी कशी कशी होणार आहे ती, आणि तुम्हालाही मी त्यामध्ये शेअर करेन नक्कीच. पण ग्रेट फिलिंग असते, आई वडील होणं खूप मोठी गोष्ट आहे. आपल्याला जे आपले आई वडील डायलॉग मारतात ना की हो तुम्ही आई वडील डायलॉग समजा समजतंय.
बाप झाल्यावर समजेल.
पहिल्याच दिवसापासून समजायला लागलाय.
नाही नाही ते सगळ्यांनाच समजतं, काय नाही ते त्यांच्या आई वडिलांना पण त्यांनी तसाच डायलॉग मारला, ते आपल्याला चिपकवतात, आपण पण उद्या आपल्या मुलांना हाच डायलॉग चिपकवणार आहोत, त्यामुळे त्यात काय वाद नाही. तर आज खूप आनंदाचा क्षण आहे. तुमचे सांगा बाई, तुम्ही सांगा काका विका दादा.
एकदम आनंदाचा, म्हणजे आमच्या ग्रुप मधला
पहिला बाळ,
पहिलं
पहिला बाळ,
पहिला दादा, त्याच्यानंतर अजून
पहिला पहिला
दादा दादा
छोटे छोटे लोक येणार.
दादा आला, दादा सर्वांचा.
आता ऍटलिस्ट
केस आता आता गेली तरी काय नाही, पोराने बघितलं माझ्या.
अजून त्याला समजत नाही बाबा, तो अजून असं असं बघतोय. तर मंडळी व्हिडिओ तर तुम्ही बघितली. आपल्याकडे ॲक्च्युली गुड न्यूज होती आणि ते बरेच आपल्या रिलेटिव्ह लोकांना माहिती होतं, पण आपल्या सबस्क्रायबर लोकांना माहीत नव्हतं. आणि त्याचंच म्हणजे आपल्याला एक गोंडस बाळ झालेला आहे, त्याचा खूप आनंद आहे. तो तुम्ही मागच्या आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलात. आज आपल्या म्हणजे आपल्या बाळाला डिस्चार्ज <clears throat> हे आपल्या माया लेकाला दोघांना डिस्चार्ज मिळणार आहे. तर म्हटलं एक छोटासा व्लॉग नक्कीच बनवूया. तर आम्ही आता निघतोय, मी आणि मम्मी हॉस्पिटलला जायला. तिकडून डिस्चार्ज घेऊन आपण त्यांना नालासोपाऱ्याला सोडायला जाणार आहोत. तर हा जो पूर्ण आज दिवसाचा जो काही एक ब्लॉग बनेल तो तुम्ही नक्की एन्जॉय करा. आता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही निघतो फटफट.
बाकी <clears throat> काय एक्सपिरियन्स असेल तो हळूहळू प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगेनच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि सगळी तयारी चालू झाली, आम्ही थोड्या वेळात निघू. मम्मी सगळं आवरते आणि बाबू आपला झोपलेला आहे, फेस दाखवायचा नाही आहे त्यामुळे. चला निघायचं आपण आता. आम्ही आता फायनली ओ बाबूला नाही घ्यायचं ना, आम्ही आता फायनली बाकी सगळी तयारी केलेली आहे आणि आता निघायचा विषय. कसं वाटतंय आई हो आई हो कसं वाटतंय? आपण ह्याच्यावरती फुरसतमध्ये वेगळा ब्लॉग बनवू, पण आता निघायचा विषय घेऊया.
अजून टाइम आहे.
बाबांना देऊ ते हस्तर.
झोप नाही होत खाऊन.
बाय. चला निघालो आम्ही आता, कॅब पण बुक केले, आता डायरेक्ट नालासोपारा.
तुम्ही सांगितलं.
अरे हॉस्पिटलचं नाव मम्मी मगासून सांगत होते. हां सॉरी, बघा हे समीर पांड्या हे डॉक्टर आहेत, डॉक्टर समीर पांड्या, पुष्पकुंज म्हणून, पुष्पकुंज नर्सिंग होम, सांताक्रूज ईस्टला विनस स्टुडिओच्या बाजूला. एक नंबर एक्सपिरियन्स आहे आणि खूप एक्सपिरियन्स मला डॉक्टर आहे, खूप चांगला. तर मंडळी आपण आता मीरा भाईंदरच्या I think मला वाटतं इकडे फाउंटनच्या थोडंसं आधीच पोचलो आहे. रस्त्याचं काम चालू आहे, फुल वन साईड एकदम ट्रॅफिक आहे. बाबू आपला फुल आराम चाललाय बाबूचा.
बोलू नका, बोलू नका, उठेल नाही तर.
इथे आईला आणलेला
हा इकडे होता ना. कुठे आली कुठे आली?
गावी
हा
गावी.
गावाला आलोय आम्ही मंडळी. नाला सोपार, नाना सोपार, नाना मम्मी, नाना
नाना.
नाला ना
मम्मी, मम्मी आमची बोलते नाना सोपार. तर मंडळी आपण फायनल ऑलमोस्ट पोचत आलोय आता. <clears throat> आज पाचवा दिवस आहे, त्यामुळे आज पाचवी विषयीचा सगळा विषय होईल. हां, घरी जाईपर्यंत ब्लॉग तर कंटिन्यू राहीलच. बघा क्लायमेट चांगलं जरा इकडचं, गावच्यासारखं. फरक पडेल भरपूर बाळाला पण.
आपका एड्रेस उधर एड्रेस नहीं डाले थे क्या आप? एड्रेस नहीं डाले थे क्या?
हा बस बस.
तर आमचं डेकोरेशन.
मग हे पाय बुडवायचे ते
बाबूजी पाय बुडवायचे.
पाय बुडवायचे तर केलं नाही, केलं नाही तर करूया ना.
खोल्यावरती लावायला.
हा
हो, मिळायला लागतील पण. हा.
फक्त बाबूला घेऊन होतो.
घेऊ नको.
म्हणजे चेहरा.
हा बाबूला फक्त घेऊन, चेहरा नको घेऊ.
हा, पा
हां,
त्यासाठी पण घ्या ना मग. नाही पाय करायला.
म्हणजे पाय, अगं पाय हे करायला लागतील ना, सोडायला लागेल त्याला सगळा.
ताट. बरोबर घे.
यांच्या समेट का बुडवायचे.
मी विसरली.
आता आता ठोकते ना तो.
तो एसी झोपला चांगला. सगळं आणलं ना सामान?
हम्म.
दादाला सुट्टी होती की घेतलीस?
घेतली हाफ डे. अरे नंतर लगीन.
पकड.
जरा पकड हं.
चेहरा येईलच ना.
लांबून घे, लांबून.
ते नंतर नंतर तू हे कर ना चेहऱ्यावरती.
आपण त्याला हे करू शकतो ना.
हा, आपण ते हे करतो ना.
आम्ही त्यानंतर स्टिकर लावेल त्याला.
हां.
हा, तसं कर. कपडे पकड.
मम्मीलाच करू दे.
हा हा, पाय क- हे बोट, हा पाय हे करा त्याचे.
वरती करू ताट. थांबा. आया आता इकडे पुढे ये जरा.
हा.
गरम झाला बाबूचा.
हा.
मस्त झालं ना, अंगठ्या ना आल्या.
चलो चलो. टेलर आला का तुमचा?
नाही,
नाही बाजूच.
बाजूचा.
हो.
हम्म.
खाली ठेवा.
आधी टाकायचं.
दादाने केले की सगळे?
दोघं मामा ना मामी, मामा मामी.
हा अरे वा.
हा.
पंखा चालेल हवा.
हा चालेल.
चालेल.
एसी मध्ये आलाय तो.
अरे एसी मधून आला तो.
थोडी फास्ट पंखा.
फास्ट
चालेल, तो एसी मधूनच आला.
फास्ट नको ना, एवढा स्लो करायला.
नाही तर राहू दे, बस झालं.
झोपलाय मस्त.
तुझ्या जागी आलं.
झोपला, दमला तो.
फायनली बाबू आपल्या घरी आलेला आहे मामाच्या.
हो, मामाच्या घरी, मामाच्या गावाला.
आणि मामाची आई, मामाचे मामाची आई आणि मामाचे बाबा. चला,
आणि मामाला दाखव.
मेन मामाने मेहनत घेतलेलं दाखवा
हा, ती मामीच नाही आली ती.
मामी हे डेकोरेशन सगळं.
येते का?
हा चाल, कुठे मामी कुठे गेली?
मामी चालेल, फोन केलास ना.
मामी पण आले बघा. हे मामा आणि मामीने वन साइड एकदम मेहनत घेतलेली आहे. Thank you. हा.
हा हा, आमचा पण बाबू आहे.
<laughs>
आपण बोलत होता आधी गरम आलं ना.
मध्ये मध्ये नारळ आहे ना. चालेल, ह्या सोय ह्याच्यावर ठेवला तरी सगळीकडे लावायची. इथं आहे ना, वरून आलं तरी चालेल.
हा ना.
थांबायचं माहित नाही आजकालच्या मुलांना.
कसला व्हिडिओ काढले. पाचवीची तयारी सुरू झाली आहे.
असं बघितलं म्हणजे असं कशी पाचवी मांडली आपल्याकडे अशी मांडत नाही ना.
कोण? हम्म. ते आपल्याकडचं आणि त्यांच्याकडचं काय ते.
विचार करते.
हो, कपडे काढायचे.
बा ताई.
हा.
लाल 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 बघा उठला.
ते गरमी
गरमी ना.
हा पकडा तो पदर तुझा जरासा.
तोंडावर डोले बिले जातील तांदूळ ढाकणा टाका.
हा हा, असं ढाकण घे ना पटकन, इथं पुढं
हम्म.
इकडं इथं टाकणार ना.
भर. हा, पुढे टाक पटकन.
ओ म्हणजे तिथे मला उघडायला ठेवलेली बारीक उघडीचा.
नाही, त्याला गरम पण झालंय.
गरम झाला त्याला.
उबाळलाय तो पण.
हा ते
हो, झालं.
पूजा.
पूजा येते ना पाच जणी असू दे, करू दे
नाही, आधी तिला पाया पडून दे ना.
केला करू दे
घे.
आधी तिला पाया पडून दे.
गरम गरम लागेल.
गरम.
काय करूया, भरूनच घ्या आता आणायचं.
घे, भरून घे.
ती पूजा पण आले ना, माझा पण.
तुझ्या आत्याचा फोन काय उचलायचं होतं?
तुम्ही यायचं ना लवकर त्याने.
हो, सा दोन मिनिटात येते बोलते.
पाच जणी झाले असतं ना पटकन.
हॅलो,
येतील
ताई करतील ना?
आता वटे
येतील येतील.
तू भरशील ना?
भरताय. हा.
तीन म्हणजे दोघींना बोलू पटकन.
हा.
हा जा.
पटकन बोलो. हा जा, उद्या पाच जणी
बाहेरची भरली हा.
हा, बोलवा दोघींना.
हा.
लवकर याय सांग.
पकडलं ना?
हा.
पकडलंय.
हो.
हा.
बाई.
होय होय हा.
त्याला गरम होत असेल.
हम्म.
नाही, मी नाही त्यात भरतायत. हम्म. पाच पाच जणी हा.
त्याच्या ऊपर ते. बस बस बस.
होय.
गरम असेल तो.
हम्म हम्म हम्म.
बस झालं. तुम्ही ते पकडा, त्यांना ओटी भरू द्या, पकडा तिथे.
इथं इथं पकडा बा, असं हे ना ते पाठवून या मग.
हा, असा हलका पकडा बरं पटकन.
होय, बाबूला घेऊन नको ना, तुम्ही एकटी ना. हा.
आले.
येते येते दोन मिनिटं.
भरतय भरतय बाबूला घेऊन. हम्म. किती झाल्या?
तीन.
दीदीला बोलव जा.
दोघींना बोलवले.
हा हा हा.
होय होय.
रडतोय तो, गरम झाला ना त्याला जाम.
ए वाजवा बिजवा आणा काहीतरी.
ठेवा मग.
नाव द्या, तू रडू द्या, रडू द्या.
रडू दे, तो रडला ना चांगला कधी असं.
हा, मग काय रडत ना.
डोळे डोळे ड्राय
आज रडला तर नंतर रडणार नाही.
हा, रडू दे ना.
बघ.
बारशेपर्यंत थोडस रडला तर नंतर तिला त्रास कमी.
ठेवा नंतर मग निवेद दाखव ना लास्टला.
कुलाव ना, इथे इथे उभी राहा, इकडे उभी राहा.
ते मला आठवलं ना, मी बोलली हा.
लाव कुंकू.
लाव कुंकू.
म्हणून मी नाही आमच्यात पण ना पीस नाही किती झाले नारळ?
हा. पीस नाही झालं आता. झालं, आता पाच होतील बरोबर.
हा, बस झालं आता. नारळ एक तांदूळ.
हे चार होते ना, काकीने एक आणला.
पाच होते ना.
नारळ घ्या.
हा.
हा.
हा, तांदूळ. हा, पाच वेळा असे हे कर, टेकव तुझे.
हा.
हा, ओटीत ओटीत.
त्याच्या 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 असं असं कर.
हा. बस बस.
हा, ठेव ठेव ठेव, त्यातच ठेव.
हा. हा. लाज माहिती नाही.
येतील आता. त्यांना सांगितलं आरामातच आहे, आम्हाला करू दे जरासं.
पाच वेळा
तो झाले
तिथं ठेव केलेलं जवळ.
बाबा इथे.
हा. पाच वेळा.
तीच मला बोलली बाणी
हा. अगरबत्ती आहे का इथं?
शावला नाही सोडायची वाट बघितली. त्यांना बोलली मला सोडा, मग तुम्ही तिला घ्यायला जा.
दोन हातान तुला विडा पकडायचा.
ती घरी येतो ना त्यावेळेस. हा.
आणि तू पकडता घे.
नाही टाइम आहे तर मग तुला सोडायलाच येतो.
जिन्याला घालायला फुल नाही. सुनचापेक्षा
सुपारी पण आहे बघ.
दिवाचा उजेड बघ बोला.
उजेड दाखव तिकडे, उजेड दाखव.
तसा तसा ठेवायला.
हा.
आव बघ, आव बघ, आव बघ, आव बघ, हो रे, आव बघ, आव बघ, अ बघ, हे बघ काय.
असं कुशीच कुशीच घसव नाकतोंड. हा, जरासं आता आपल्याला नाही उपडी व्हायचं. हा घे हा.
ओ
असा हा
असे हातावर घेतात ग,
रे, झालं झालं
हातावर घे आणि.
असे हातावर घेतात.
झालं ना.
तर मंडळी, पाचवीची विधी आपली झालेली आहे. थोडा वेळ जेवून आपण निघायचा विषय घ्यायचा आहे. आणि आता दर संडे टू संडे
काय नाही, मगाशी ते बोलते येऊ काय मी संडेला, आता तर आली. मगाशी बोलते येऊ काय मी संडेला.
नाही तर संडे टू संडे आपली ट्रिप होईलच. नाही तर पोर आपला विसरेल ना, आपला ओळ ओळखायचा नाही. तसं पण तीन महिन्यानंतरच बघणार, त्याला दिसणार आहे तीन महिन्यानंतर कोण आहे काय. तर आता जेवूया. बाकीचे मंडळी बाहेर बसले, आम्ही आतमध्ये बसलोय, कारण की आता जास्त सहवास लाभणार नाही ना.
बघूया आता बाकी जसे दर संडे टू संडे ब्लॉग येतील, तुम्ही बघा. तर मंडळी, मी आणि मम्मी आता निघालोय घरी जायला. बाळाची बाळाला आणण्यापासून बाळाची पाचवी सगळं दोन्ही प्रोग्राम एकदम व्यवस्थित झाले. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या भावाला असाच तुमचा सपोर्ट असू द्या.